चला हॅलो नमस्कार सगळ्यांचे, पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळचे सहा वाजले, मिस्टर मी निघाले कुठेतरी. चला चला मॅडम, चला आमची सई मॅडम पण आहे, राहणं उभ्या पुढं.
चला तुम्हालाही थंबनेलवरून टायटलवरून समजलंच असेल कुठे आम्ही निघालो होतो सकाळी. तर सकाळचे सहा वाजले होते. मस्त हनुमानाचं दर्शन बाहेरून घेतलं, मस्त च- हनुमान चालीसा सगळं चालू होती सकाळी. तर अ, बहिणींचा सौरभ भाऊ, मम्मी पप्पा सगळेजण रेडी झालेले होते. मामाची पण कार आली. आता आम्ही निघालो आहे पुण्याला. तर तुम्हाला ही टायटलवरून समजलंच. तर आपल्या आता मग शॉपिंग करायची होती. तर बरेच दिवस आम्ही व पाऊस पाऊस <laughs> जाण्याची वाट बघत होतो. तर अ, पाऊस पण आज नव्हता, म्हणजे दोन दिवस काही पाऊस नव्हताच. मग आम्ही रविवारी ठरवले की पुण्याला जायचं. बरं रविवार शनिवार बापरे किती गर्दी पुण्याला. अ, तर म्हणजे गाडी आम्हाला तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघशाल की इत- गर्दीमध्ये गाडी आमची किती वेळ उभी होती, खूप अ- अडकलो होतो आम्ही. आणि आता आम्ही निघालो आहे. तर अ, सईच्या मस्तपैकी सकाळी मस्त असं गप्पा चालू होत्या. सगळेजण मस्त गप्पा मारत मारत आमचा प्रवास खूप छान झाला सगळ्यांचा. आणि सकाळी खूप छान मस्त वातावरण होतं. आणि पुढे गेल्यानंतर सिन्नर थोडं सोडल्यानंतर थोडासा अ, म्हणजे ब- पाऊस पण लागला, जास्त काही जोरात नव्हता. प्रत्येक अ, म्हणजे पुण्याला तर अजिबात पाऊस नव्हता. आणि इथे थोडंसंच पुण्याच्या अलीकडे थोडासा पाऊस लागला, त्यानंतर गेला, मस्त ऊन पडलं. तर अ, आम्हाला जायला पण खूप वेळ लागला पुण्याला, कारण अ, रविवार होता आणि आता गणपती बाप्पांची सगळीकडे
चला आता आम्ही चहा घेण्यासाठी उतरलोय.
तर थोडंसं प्रवास केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त गरमागरम चहा घेतला. सकाळी अशी थोडंसं ना गारवा पण होता ना. तर मग त्यानंतर मम्मीने मस्त असे अ, बटाट्याची भजी घेतली गरम गरम. तर तिथे चहा घेतला, तिथेच गरम भजी पण काढत होते. म्हटले चला सकाळचा थोडासा ब्रेकफास्ट <laughs> भज्यांनीच केला आम्ही. आणि छान म्हणजे असं गरम गरम बघितलं का खाऊशी पण वाटतं ना. मग घेतलं होतं थोडेसे भजे वगैरे, आम्ही सगळ्यांनी खाल्ले. आणि आता पुढच्या प्रवासाला निघालो. हे बघा आळंदीचं. तर अ, इथे पण भरपूर पाणी होते, प-, भरपूर भाविक होते दर्शनासाठी. तर आम्ही पण अ, म्हणजे आता कारमधून दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला निघालो, कारण अ, भरपूर वेळ झालेला होता. अ, ट्रॅफिक पण खूप वेळ लागली, खूप म्हणजे खूप वेळ लागला आम्हाला पुण्याला पोहोचायला पण, कारण रविवारमुळे ना खूप ट्रॉफिक होती.
त्यानंतर आम्ही थोडंसं ना तिथे काम होतं पुण्यामध्ये, तर ते वगैरे केलं. त्यानंतर मग इथे थोडं मिसळचा दुपार झालेली होती बारा एक, कारण आम्हाला पुण्यामध्ये आतमध्ये शिरायला बारा साडेबारा एक झाले होते, कारण ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो खूप वेळ आणि रविवारमुळे खूप गर्दी. तर मग आम्ही पहिले नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर मग तुळशीबागेमध्ये गेलो. तिथे पण तिथे पण जिथे पण एरियामध्ये आम्हाला जिथे म्हणजे पार्किंगमध्ये लावायची होती, तर म्हटले पार्किंगमध्ये गाडी लावून देऊ, त्यानंतर सगळे काही फिरू असं आमचं नियोजन होतं. पण पार्किंगपर्यंत एका पार्किंगमध्ये जायचं तर तिथे पण रस्ता म्हणजे प्रत्येक ठिकाणी मंडळांचं डेकोरेशन, प्रत्येक ठिकाणी मंडळ उभे म्हणजे चालू होती त्यांची तयारी. प्रत्येक ठिकाणी इतकं म्हणजे पूर्ण लॉक होऊन जायचं. आणि आता इथे आम्ही मग उतरून घेतलं, पप्पांनी, साक्षी वहिनीने, मम्मीने आणि सईचे पप्पा, मिस्टर, तर मामा, तर मिस्टर आणि सौरभ भाऊ, तर तिघेही गाडीमध्ये होते. तर आम्ही म्हणजे ते अडीच दोन अडीच तास ते असेच ह्या पूर्ण ट्रॅफिकमध्ये अडकलो होते. इतका लॉक झालेला होता हा रस्ता, इतकी गर्दी पुण्यामध्ये, बापरे. म्हणजे मी म्हटले उगीचच मी सईला आणलं. आणि पण वस्तू खूप छान मस्त भेटल्या सगळ्या, काही गर्दी अशी होती तरी पण मग चालू होती आमची शॉपिंग. तरी तेच मग ह्या माळा पण खूप छान होत्या मस्त. तर वस्तू एक से बडकर एक होत्या डेकोरेशनसाठी, फुलांच्या माळा आणि मग आम्हाला ज्वेलरी पण घ्यायची होती आपल्या महालक्ष्मींसाठी. मग हे सेट बघितले, हे सेटची प्राईस आम्हाला काही काहींचे तीनशे, काहींचे साडेतीनशे, पण खूप छान आणि मस्त होत्या. आणि हे होलसेल दुकान होतं तिथे, तर मग तिथून घेतलं आम्ही. तर हे बघा हा सेट पण खूप छान आहे ना, मस्त. आम्ही कोणती कोणती खरेदी केली ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण एक म्हणजे काय खरेदी काय केली त्या वेळेत दाखवता येत नव्हती, कारण प्रत्येक शॉपमध्ये खूप जास्त गर्दी होती. इथे तरी ह्या दुकानामध्ये जास्त गर्दी नव्हती आणि आपली से खूप जास्त कंटाळली होती. पण म्हटले थोडंसं फिरू असं आमचं नियोजन होतं की थोडी खरेदी करू, थोडंसं फिरू पुण्यामध्ये, शनिवार वाडा बघू, तर आपलं ते सारसबाग आहे ते बघू. पण आलो फक्त आमची शॉपिंग वगैरे झाली, कारण शॉपिंगलाच खूप वेळ लागायचा. म्हणजे काही ख खरेदी करायची असली की खूप मध्ये जायला लागायचं आणि खूप गिऱ्हाईक वगैरे, म्हणजे रस्त्याने पण जायला इतकी ढकल वगैरे करायचे. त्यामुळे मग आमचं आम्हाला शनिवारवाडा बघायचं होतं, तोही राहून गेलं, कारण गर्दीच खूप होती. आणि इथे खूप छान असे मंगळसूत्र पण होते, खूप मस्त, आणि आम महालक्ष्मींना पण घ्यायचे होते. मग इथूनच आम्ही ह्या शॉपमधूनच आहे ना भरपूर ज्वेलरीची खरेदी केली आणि खूप छान आणि म्हणजे कमी किमतीमध्ये आम्हाला सगळं काही भेटलं. तर तुम्हाला पण दाखवेल, भरपूर ज्वेलरी खरेदी केलेली आहे, इथनंच केली. म्हटले सगळीकडं फिरण्यापेक्षा एकाच ठिकाणून सगळं काही ज्वेलरी घेऊन नंतर मग बाहेर डेकोरेशनच्या वस्तू घेता येईल असं. आणि खूप छान मस्त होता हार. तर मग मम्मीने ना बहिणींना पण असं घालून बघितला कसा दिसतो असं गळ्यामध्ये. असं आपल्या ना अर्धचंद्र म्हणजे चंद्रकोरचा हार होता तो, खूप छान दिसत होता. तर आम्ही महालक्ष्मींसाठी घेतले भरपूर, आमच्यासाठी पण थोडीफार खरेदी केली. कारण म्हणजे गर्दीमध्ये ना काय घ्यायचं काय नाही म्हणजे आपण ठरवून खूप जातं, हे घ्यायचं ते घ्यायचं, पण गर्दी आणि हे आणि वस्तू पण खूप असतात, पण गर्दीमुळे शक्य होत नाही वस्तू घेणं. तर आम्ही भरपूर खरेदी केलेली आहे. आणि आम्हाला मेन म्हणजे ना जे आपल्या डेकोरेशनच्या काही वस्तू पाहिजे होत्या ना, तर मग ते पुण्यामधूनच घ्यायच्या होत्या आम्हाला. आणि ज्वेलरी पण मस्त भेटली आणि डेकोरेशनच्या वस्तू पण आम्ही घेतलेल्या आहे. काय काय घेतले आणि आता महालक्ष्मीमध्ये काय डेकोरेशन असणार आहे, काय करणार आहे, सगळं तुम्हाला आता जे व्हिडिओ येईल त्यामध्ये तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. तर ज्या ताई बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेला ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपला महालक्ष्मीची महालक्ष्मींची तयारी, महालक्ष्मींचे आगमन, आमचे मेकअप, महालक्ष्मींचे रूप आणि काय डेकोरेशन करणार आहे, काय असणार आहे, सगळं तुम्हाला आता जे जे पुढचे व्हिडिओ येतील ना ते त्यामध्ये सगळं बघायला भेटणार आहे. आणि खरंच खूप छान मस्त असतं कार्यक्रम. आणि आपले काही आपल्या चॅनलवरती जुने व्हिडिओ पण आहेत, ते पण नक्की बघा.
हम्म.
ते शंभरले पण हे नवीन वाटतं ना काहीतरी असं.
ते भारी वाटलं.
बघू कसं दिसतो, छान दिसतंय.
हे ना? हे नाही आवडले मला.
शंभर शंभरला घ्यायचे का?
काय करायचं जर
पाहून घ्या, पाहून घ्या.
मला ते आवडले नाही.
डबलचे सेट घेत असेल तर मग हे मग नक्की नाही.
हा डबलचे घेत असेल तर मग नको घेऊ ते.
नाही, हे पण छान आहे ना.
हा मग छान आहे हे घे.
तर म्हणून याच्यात व्हरायटी दाखव ना.
खूप गर्दी आहे आणि सौरभ भाऊ मामा मिस्टर अडकले गाडीमध्ये. ताई खूप त्रास देते आम्हाला. हा ना, किती गर्दी आहे. हा चला.
किती वेळ आहे?
चला तर इथे ना अशाच रोडवरती काही शोच्या वस्तू होत्या, मस्त अशी बैलगाडी आणि हे ना तर मस्त बाईशी डोक्यावरती टोपली घेऊन माणूस असं बैल म्हणजे शेती तयार करतोय असं दाखवले देखावे, छोटे छोटे असे लाकडाचे होते ते. तर आणि जास्त काही प्राईस पण नव्हती, पण आता आहे ना खूप म्हणजे खरेदी केलेली आहे आणि पूर्ण शनिवारचं आपलं तुळशीबाग वगैरे, शुक्रवार पेठ वगैरे सगळे फिरलो आहे. आणि मी जेव्हा दाखवेल ना आम्ही काय काय खरेदी केली आहे तेव्हा तुम्हाला किमती सांगेल. या व्हिडिओमध्ये आता माझ्या पण लक्षात नाही की ही वस्तू कितीला घेतली, ती वस्तू म्हणजे आता वस्तू बघताना आपल्याला कळेल आणि मम्मीला पण विचारेल तेव्हा तुम्हाला प्राईस पण सांगेल मी. आणि आपले यूट्यूब फॅमिली बऱ्याच ताई पुण्यामध्ये राहतात आणि तर बऱ्याच ताई राहतात आणि एक ताई भेटल्या पण होत्या, तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि छान मस्त असे न नवरी नवरदेव असे ना म्हणजे आपल्या रथामध्ये बसलेले होता, ते बारात असं दाखवलं होतं देखावा. आणि हे पण मला आवडलं होतं. तर म्हणजे तीनशे रुपयाचे चार घेतले मी, याच्यामध्ये लाईट दा पण आहे, तर तुम्हाला दाखवेल मी घेतलेल्या. आणि जेव्हा तुम्हाला व्हिडिओ येईल ना त्यामध्ये सगळ्या वस्तू दाखवणार आहे. मग इथं काही ह्या रोडवर जास्त काही गर्दी नव्हती, पण तुळशीबागेमध्ये पुढे आतमध्ये जेव्हा आम्ही शिरलो आणि वेळ पण झाला होता, आता आहे ना पाच वाजले असेल, पाच साडेपाच वाजलेले होते आणि वेळ कसा पटपट निघत होता ते पण आम्हाला कळत नव्हतं. शॉपिंग तर भरपूर करायची पण वेळ पण नव्हता, कारण गर्दीमुळे पुढे जाता पण येत नव्हतं लवकर. आणि आता सौरभ भाऊ मिस्टर मामा तर कारमध्ये अडकलेले होते, ते बोलले तुम्ही शॉपिंगला सुरुवात करा, आम्ही कार पार्किंग करून येतो असं. आणि भरपूर अशा आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे होतात, तर बघू शकतात किती गर्दी ना. आणि आपली सई खूप जास्त <laughs> कंटाळली होती, पण म्हटले चला गेलोय तर थोडंसं फिरू, पण फिरणं काही झालं नाही. आणि आता हरतालिका येते, तर हरतालिकेचे पूजेचं पण होतं तिथे साहित्य. आणि इथे ना आम्ही ना भ म्हणजे असं आपल्या जिथं भांडे भेटतात त्या शॉपमध्ये आलो आहे, कारण हे पितळी भांडे होते ना ते घ्यायचे होते. तर इथं खूप जास्त प्राईस सांगत होते, पण पुढे गेल्यानंतर म्हणजे प्रत्येक शॉपमध्ये थोडी वेगळी वेगळी प्राईस. इथे तर जी शंभरला, तिथे पुढे गेल्यावर सत्तरला असे प्राईस होत्या. म्हणजे थोडंसं फिरलं की आपल्याला कमी कमते किमतीमध्ये खूप छान छान वस्तू भेटून जातात आणि खूप छान मस्त डेकोरेशनच्या वस्तू भेटल्या. आणि ह्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच ताई आहे, त्यांची पण भेट झाली, त्यांना पण खूप छान वाटलं भेटून. आणि त्यांचा मुलगा हा तर तो प त्याला पण खूप जास्त व्हिडिओ आवडतात आणि तो बघतो पण. आणि त्यांना बोलत होत्या, त्या नाव पण सांगत होत्या, पण बाहेर खूप जास्त आवाज होता आणि त्यामुळे मग मी म्यूट केले, कारण गाड्यांचा आवाज, सगळ्या काही गर्दीचा आवाज खूप जास्त होता, खूप म्हणजे कल्ला कल्ला होता ना, म्हणून म्यूट केलं मी. तर मम्मी त्या बोलत होत्या, मस्त वाटलं त्यांच्याशी भेटून. तर चला, आणि त्यानंतर त्यांना पण खूप आनंद झाला होता की तो म्हणजे त्यांना माहीत होतं की मी येणार आहे, पण भेट होते की नाही, पण झाली अचानक भेट. त्यानंतर मग मिस्टर सौरभ भाऊ ते पण आले, मामा का नव्हता आला, मामा कारमध्येच बसलेला होता, कारण गर्दी पण खूप होती ना. आणि कार ना आम्ही ना शनि शनिवार वाडा आहे ना त्याच्या तिकडे ते नदी आहे तिथेच पार्क केलेली होती. आणि ह्या वस्तू बघायच्या होत्या आम्हाला, तर बघितल्या भरपूर आम्ही बघत होतो शॉप वगैरे, काही असे रोडवरती पण असतात ते पण ब बघत होतो. आणि प्रत्येक म्हणजे याची पण प्राईज आम्हाला इथे ना छोट्यांच्या तर सेट आहे त्याची पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे असे वेगवेगळ्या प्राईज होत्या सगळ्यांच्या. काही दोन माणसं होते, काही सहा बाया होत्या. आपल्या वटपौर्णिमेची पूजा होती, फुगडी खेळणाऱ्या बाया होत्या, आपल्या जी वारकरी सेट असतो तो होता. पण हा वारकरी सेट आहे ना असं म्हणजे जास्त मातीच्या किंवा अशा बनवलेल्या नव्हत्या, ते असं स्टिकर असं आपल्या फ्लावरला म्हणजे असतात ना तर त्याला लावलेले होतं, पण छान वाटायचं. आणि बघा ही रिंग, आता ही रिंग तर भरपूर म्हणजे जे रस्त्यावरती जे पण लोक खरेदी करून जात होते ना त्यांच्या हातामध्ये ही रिंग. आणि म्हणजे या रिंगनी काय होतं पटकन आणि झटपट असं डेकोरेशन पण रेडी होतं. आणि इथे सगळी काय भांडे बाजार होता, मग आम्ही भांडे बाजारामध्ये भांडे बघत होतो की म्हणजे आम्हाला तो सेट बघायचा होता ना, मग भरपूर काही वस्तू होत्या, मग आम्ही ह्या शॉपमधून घेतला सेट. तर तुम्हाला पुढे दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये आणि किती रुपयाला बसला, किती रुपयाला आम्ही घेतला ते पण तुम्हाला पुढे दा सांगेलच मी. आणि समया वगैरे खूप छान होतं, छप्पन भोग थाली पण होती, पण ती थोडीशी ना म्हणजे त्याचा आकार चौकोनी होता ना, हे तर बघायची होती आम्हाला ती पण. आणि हे बघा हे असे दिवे वगैरे पण होते, मस्त होतं. त्या साईडला आहे ना असे स्टँड वगैरे बनवून देत होते. आणि पुढे मग आम्ही जिथे आपली लाईटिंग घ्यायच्या होत्या, लाईटिंगचं स्व म्हणजे स्वस्तात भेटतात जे लाईटिंग वगैरे, म्हणजे पूर्ण लाईटिंगचे दुकानं, तर मग ते तिथे पण गेलो. मग आम्हाला जे पण लाईटिंग वगैरे फोकस वगैरे घ्यायचे होते मग ते पण घेतले. तर हे बघा भरपूर असे वेगवेगळ्या पद्धतीचे लाईटिंग होत्या, मस्त असं आहे ना वॉटरफॉल वगैरे हे पण खूप छान होतं. समय अशा लाईटिंगच्या त्या पण खूप मस्त होत्या. म्हणजे छान छान वस्तू बघायला भेटल्या पुण्यामध्ये येऊन. आणि आम्ही पण खूप छान छान वस्तू घेतल्या आहे, ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर या समयाची प्राईज आहे ना दीडशे रुपये होती. आणि बघा हे वॉटरफॉल आणि तो स्मोकचं असतात ना ते पण पाण्यामध्ये टाकलं की असं डेकोरेशनमध्ये उपयोगी हो पडतं. आणि बघा आता अंधार पडत चाललेलं होतं, मग आम्ही पुढे ना आपल्या दगडूशेठ हलवाई बाप्पांच्या दर्शनासाठी गेलो. बाप्पांचं बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण मध्ये काही गेलो नाही आम्ही आतमध्ये. पुण्यामध्ये ना खूप मोठे मोठे आपल्या गणपती बाप्पांचे मंडळ वगैरे आणि डेकोरेशन तर प्रत्येक ठिकाणी आता काम चालू होतं. आम्ही बघितलं ना प्रत्येक ठिकाणी ना आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाची डेकोरेशनची मंडळं बनवण्याची काम चालू आहे. पण खूप मोठ्या उत्साहात आनंदात आणि खूप मोठे मोठे असे डेकोरेशन हे बघू शकतात की आपले श्री म्हणजे आपले गणपती बाप्पांचं दगडूशेठ हलवाईंचं गणपती बाप्पांचं मंदिर आहे तिथेच आहे ना हे खूप मोठं होतं डेकोरेशन बनवण्याचं चालू होतं. तर इथे पण जेव्हा आम्ही इथे गेलो ना तर ह्या मंदिरामध्ये पण आरती चालू होती. त्यानंतर पुढे आपण हनुमानांचे मंदिर आहे तिथे पण आरती चालू होती. आणि बघू शकतात मस्त इथे गर्दी किती आहे. आणि ब इथे ना आपला फुल बाजार होता, खूप छान मस्त हार भेटतात पुण्यामध्ये. बघत होतो पण मग त्यांना विचारलं आम्ही की राहील का गणपती बाप्पांपर्यंत, मग ते बोलले की तीनच दिवस तो तसा ताजा व्यवस्थित राहील असं. मग म्हटलं होतं की चार पाच दिवस राहणार असेल तर घेऊ आपण महालक्ष्मींसाठी किंवा गणपती बाप्पांसाठी असं, कारण हारांची डिझाईन हारां म्हणजे फुला त्या हार ज्या फुलांनी बनवले ना, छोट्या छोट्या अशा कळ्या वगैरे खूप मस्त होते. हारांची डिझाईन वगैरे तर खूप जास्त आवडली. आणि हे इथे ना खूप छान अशा ना मोत्यांच्या म हे होतं, माळा होत्या अशा डेकोरेशनमध्ये लावण्यासाठी. दीडशे रुपयाला दोन होत्या वाटतं त्या. तर मम्मीने घेतल्या आहे. तर आणि हे सेट बघितले का शॉपमध्ये जाऊन आम्ही असे आपल्या महालक्ष्मींसाठी खूप मस्त होते. आणि काय पाचशे पाचशे का सहाशे रुपयाचा एक सेट असं सांगत होते ते. तर हे होलसेलच दुकान होतं जिथे आम्ही पहिले खरेदी केली ना तिथे बघत होतो आम्ही प तर थोडेसे मागे पुढे व्हिडिओ झालेले, कारण माझ्या काही पप्पांच्या फोनमध्ये पण शूट केलेले, कारण माझा फोन स्विच ऑफ होऊन जायचा. कारण शॉपिंग म्हटले की भरपूर वेळ, पूर्ण दिवस एक दिवस शॉपिंगसाठी पुरतच नाही. आणि जिथे तुळशीबागेमध्ये गेलो ना आम्ही, तिथे पण हारांचे सेट, आपल्या गणपती बाप्पांसाठी हार, तर किती छान आणि मस्त आहे ना मोत्यांचे असे मस्त. तर मम्मीने पण घेतले आपल्या त्यांच्या गणपती बाप्पांसाठी हार. कोणता घेतला तो तुम्हाला दाखवेल. तर मम्मी ना पप्पांना दाखवत होती हार कसा आहे असं. आणि त्या प्राईज काही मला माहीत नाही, दाखव सांगेल मी तुम्हाला पुढे. आणि खूप छान असे मोत्यांचे, डायमंडचे आपले म्हणजे ज्वेलरी सगळे काही खूप मस्त होते. गणपती बाप्पांचे हार तुम्ही बघितले किती मस्त होते. आणि मग इथे ना वहिनींसमोर भाऊ पण बघत होत्या डेकोरेशनच्या काही वस्तू. आणि आपल्या साईची मध्ये मध्ये कुणकुण वगैरे चालूच होती. लहान मुले म्हटले की थोडंफार असतं. आणि मग ती काही कडेवरून खाली उतरत नव्हती, गर्दी पण होती ना. हा मोत्याचा हार बघा ना किती सुंदर आहे ना. खरंच तुळशीबाग बागेमध्ये ना खूप छान मस्त असे ना, म्हणजे किंमत पण काही एवढी जास्त नव्हती, पण मस्त मस्त हार वगैरे भेटून गेले आम्हाला जे हवं होतं ते. आणि ते आम्हाला सेट घ्यायचा होता ना डेकोरेशनसाठी, तो पण भेटला आम्हाला. कोणता सेट घेतला तुम्हाला दाखवेलच. आणि मग आम्ही ना थोडीशी भूक लागली होती, मग मस्त
तीनशे बापरे. आणि फ्रीज आहे का? फ्रीज फ्रीज संपले. नाही एक पण.
तर मग पुढे पुढे आम्ही बघत होतो, तिथे छोटंसं फ्रीज, छोटंसं कपाट, वॉशिंग मशीन, छोटंसं छोटीशी रिक्षा, अशी वेगवेगळे जुन्या पद्धतीचे काही वस्तू होत्या. मस्त असं पितळी ते आपलं माप असतं ना ओलांडण्याचं ते होतं, छोटेसे डबे होते भरपूर. इथं ना प्राईस जास्त वाटली मला, कारण पाच हजार रुपये सांगितले ज्या सेटची, पितळेचा जो सेट आहे ना भांड्यांचा, त्याची पाच हजार रुपये प्राईस सांगितली. इथे पण देवाची आरतीच चालू होती. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जात होतो ना तिथे प्रत्येक ठिकाणी आम्हाला म्हणजे अशी आरती सुरू व्हायची. तिथे पण मंदिरामध्ये आरतीच चालू झालेली होती. आणि मग इथे आम्ही सेट बघितले. इथे दगडी वस्तू पण होत्या, खलबत्ता, आपल्या भरपूर काही वस्तू होत्या, दगडी वस्तू तुम्ही बघितल्याच व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे इथे पण वारकरी सेट, छोटेसे झुले वगैरे मस्त होत्या. आणि प्राईस पण माझं काही जास्त नाही, कारण प्रत्येक ठिकाणी ना प्राईस थोड्या वेगवेगळ्या होत्या. आणि पण असे फिनिशिंग वगैरे बघून घेतलं. आणि इथे पण खूप सारं वस्तू होत्या, आपले छोटेसे बाहुल्या वगैरे. आणि डेव हे बघा हलती चालते, म्हणजे वटपौर्णिमा करणाऱ्या कळशा घेऊन आपले मंगळागौरी सेट वगैरे आणि ते असे हलणारे होते. आणि इथे मग आम्ही जरा वेळ बसलो, सौरभ भाऊ मम्मी ते बघत होते, पण तर थकलेले होते मी खूप जास्त आणि सई पण खूप थकली होती. मग इथे जरा वेळ बसले आणि आपल्या सईने बघा डॉल घेतली. आपली डॉल लवर आहे, तिला बाहुली खूप आवडते आणि रडत होती, मग तिला बाहुली घेऊन दिली. आणि मग मम्मीने ते बघत होते तोपर्यंत मग आम्ही इथे बसलो, कारण जे खरेदी केले ते पण पॅकिंग करून देत होते ते. आणि इथं खूप छान मस्त वाटलं, निवांत वाटलं थोडंसं, इथं जास्त काही गर्दी नव्हती. मग आम्ही म्हटलं इथे थोडा वेळ बसू, पुन्हा थोडंसं शॉपिंग जी बाकी आहे ती करू. मग मका वगैरे खाल्ला वगैरे आम्ही. आणि आता आम्ही आलो आहे आपले बाप्पांच्या मंदिराच्या बाहेर आणि मग इथून बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. मी तर पहिल्यांदाच गेले, तर पहिल्यांदाच बाहेरून दिसले मला गणपती बाप्पा, पण मला शूट काही घेता नाही आलं. पहिल्यांदाच आपले श्रीमंत दगडूशेठ हलवाईंच्या गणपती म्हणजे मंदिरामध्ये तर अजून गेलेली नाही, बघू आता जेव्हा जाणं होईल, देवाने बोलवणं होईल तेव्हा जाईलच. इथे बाहेरून घेतलं आणि आम्ही जो सेट घेतला होता ना भांड्यांचा, भरपूर मावशी ब वगैरे बघत होत्या की तिला घेतला काय घेतला, भरपूर ताईंना आवडला तिथे. आणि मग इथे मी ना दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग मामाकडे गेलो, जिथे मामाने गाडी पार्क केली होती ना तिथे. आणि त्यानंतर मग आम्ही थोडासा प्रवास केला आणि आकाश तर हॉटेल आहे तिथे ना, तर तिथे आलो, आकाश मिसळ हाऊस. तर सकाळी पण खूप गर्दी होती, पण आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो नाही आणि मग जेवणासाठी आम्ही इथे थांबलो. मस्त होता. आणि हा आपला हत्तीचा नकली आहे पण हलत होता ना, सईला बघून खूप आनंदी झाली आणि सई पण मग इथे मस्त रमली आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन, कारण मस्त बाहेरचा परिसर पण खूप छान होता. त्यानंतर मग सईला कारमध्ये बसायचं होतं, मग सईला कारच्या चक्कर दिल्या आणि ती म्हणजे याला प-, पैसे होते शंभर रुपये होते एका दोन चक्रांचे शंभर रुपये. मग सईला इथे बसवलं. मग त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्ही रात्रीचा प्रवास केला. रात्री दोन वाजले आम्हाला घरी यायला आणि मग घरी आल्यानंतर झोपून घेतलं, कारण खूप थकलो होतो. म्हणजे पूर्ण दिवस आम्ही फिरतच होतो ना आणि शॉपिंग म्हटले की पूर्ण दिवस खरंच जातो आणि आपले थकवा येतो. आणि पुढची तयारी पण आता सुरू करायची, डेकोरेशन, अ, महालक्ष्मींसाठी फराळ वगैरे बनवायचे, घरचं पण डेकोरेशन आता चालूच आहे. म्हणजे घरी मी डेकोरेशन करायला आहे ना लागलेली आहे. तुम्हाला काही, अ, दाखवले मी ज्या दिवशी, अ, थोडंसं तयारी केली आणि भरपूर काही आता होत आलेलं आहे, कारण इकडे पण, अ, महालक्ष्मीची तयारी, महालक्ष्मींसाठी डेकोरेशन करायचे, सगळे तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. आणि इथे मला सगळ्यात जास्त आवडले ना आपले तुळशी मातेचं वृंदावन, खूप छान आहे आणि तुम्हालाही खूप आवडेल. तर, अ, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण वृंदावन इतकं छान होतं आणि त्यांनी पण खूप मस्त सजवलेलं होतं आणि जेवण पण छान भेटलं आम्हाला इथे. तर, अ, हे बघा किती छान वाटतंय ना, एकदम असं मन प्रसन्न झालं तुळशी वृंदावन बघून.
चला मग आता आम्ही मस्त अशी पनीर, काजू पनीर मिक्स भाजी घेतली होती, दूध शेव भाजी घेतली होती, मस्त नान. आणि आम्ही सगळेजण जेवण करतो. त्यानंतर पुढचा प्रवास केला आणि घरी आलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू. तर काय काय खरेदी केली त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.